नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाचे सॅलड. तूप किंवा तेल कशाचाही वापर न करता आपण चटपटीत असे मस्त सलाड तयार करणार आहोत. चला तर मग बघूयात ते कसे बनवायचे. मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत स्वच्छ धुवून मोड आलेले मूग मी इथे घेतलेले आहेत. तर घरीच मी मोड आणलेले आहेत याला, तर ते मी एक वाटी घेतलेले आहेत. त्यासाठी मी दोन चमचे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, दोन चमचे बारीक चिरलेले टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलं आहे आणि बाकी जे काही साहित्य लागणार आहे ते आपण पुढे बघूयात. तर सुरुवातीला आपल्याला हे जे मोड आलेले मूग आहेत ते आपण उकळत्या पाण्यामधून एक दोन ते तीन मिनिटासाठी बॉईल करून घेणार आहोत. तर मी इथे एक अर्धा ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक पाव चमचा इतकी हळद आणि त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ. मीठ हे थोडं कमी टाकायचं आहे. आणि आता हे आपल्याला उकळी आणून देऊयात आणि त्यामध्ये आपण जे मोड आलेले मूग आहेत ते टाकणार आहोत. तर ते मी इथे सर्व टाकून घेते, हे मिक्स करून घेते आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याची फक्त एक उकळी काढायची आहे. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला लगेचच एक मिनिटभरामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आपल्याला याचा क्रंचीनेस आहे तो घालवायचा नाही आहे, तर अगदी कमीत कमी दोन ते तीन मिनटं आपल्याला फक्त याला उकळून घ्यायचं आहे. आणि आता मी हे उकळून घेतलेली, घेतलेले जे मूग आहेत ते मी इथे काढून घेतलेले आहेत आणि यातला मी क्रंचीनेस जो आहे तो तसाच ठेवलेला आहे, पूर्ण शिजू दिलेलं नाही आहे. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतं. तुम्ही हे एक चाट म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर आता आपण यामध्ये टाकूयात एक पाव चमचा इतका लाल तिखट, पाव चमचा इतकं मी इथे टाकलेली आहे जिरा पावडर आणि अर्धा लिंबूचा रस आणि चवीनुसार मीठ. तर इथे लक्षात ठेवायचं आपण मीठ अगोदर देखील टाकलेलं आहे, त्यानुसारच मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर इथे मी टाकलेला आहे पाव चमचा चाट मसाला. तर चाट मसाल्यामध्येही थोडंफार मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे प्रमाणात टाकायचं आहे. तर आता मी हे सर्व मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला ही जी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली होती ती देखील मी यावर छान टाकून घेत घेते आणि इथे आपलं चाट म्हणू शकता किंवा सलाड म्हणू शकता आपलं इथे छान तयार झालेलं आहे. तर हायप्रोटीन सॅलेड, मस्त असं वेट लॉस सलाड इथे तयार झालेलं आहे. मस्त मी याला डाळिंबाच्या दाण्यांनी सजवलं आहे. तर हे सलाड, हायप्रोटीन सॅलेड तुम्हाला क-, कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.